नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजपासून ते पुढील 3 दिवस म्हणजेच 11 जूनपर्यंत कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पुढील 3 दिवस कायम राहील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर प्रामुख्याने यामधील मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर दुसरीकडे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्याला विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज असून या जिल्ह्याला येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर यासह घाटमाथ्याच्या भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. यामुळे नागरिकांनी या भागातील शेतकऱ्यांनी सतर्कतेचा इशारा दिला असून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात येलो अलर्ट दिलेला आहे. तर परभणी, हिंगोली, जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात क्वचितच काही भागात हलक्या स्वरूपाचे पाऊस राहील. तर विदर्भातील सर्वच जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी दुपारनंतर आणि रात्रीला पाहायला मिळणार असून 13 जूनपासून मुसळधार पावसाला सुरुवात होईल अशी शक्यता आज भारतीय हवामान विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.